शाळेत हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मनसेकडून मुंबईत काढल्या जाणाऱ्या मोर्चात नांदेडहून हजारो कार्यकर्ते सहभागी होणार असल्याची माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष विनोद पावडे यांनी दिली. शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान पावडे यांनी ही माहिती दिली. येत्या 5 जुलै रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वात मुंबईत मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात राज्यभरातील मनसे कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. नांदेडमधून हजारो कार्यकर्ते रेल्वे, बस आणि खाजगी वाहनाने मुंबईला जाणार असल्याचे जिल्हाध्यक्ष विनोद पावडे यांनी सांगितले.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. 5 जुलै रोजी मनसेचा व इतर सर्व पक्षीय असा भव्य मोर्चा, जो की हिंदी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य करत आहेत, त्या संदर्भात आहे. माननीय राजसाहेबाचं असं म्हणणं आहे की ही जी ऑप्शनल भाषा आहे हिंदी आणि संस्कृत, ही पाचवीपासून लागू केल्यास काही हरकत नाही, पण ही सक्ती पहिल्या वर्गापासून करू नये. मराठी माणसाची काय ताकद आहे महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी साहेबांनी कुठलाही झेंडा त्या मोर्चामध्ये राहणार नाही असं सुद्धा आवाहन केलं आहे. पण आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना फक्त आणि फक्त राजसाहेबांसाठी रस्त्यावर उतरणार आहे. तर यासाठी जवळपास हजारो कार्यकर्ते नांदेडहून मुंबईला रवाना होतील आणि त्यामध्ये आम्ही जवळपास वैयक्तिक गाड्या, रेल्वे, बस हे सर्व आम्ही नांदेडवरून नेऊन काय मराठी अस्मितेला धक्का पोचल्यावर होऊ शकते आणि राजसाहेबाचा शब्द कार्यकर्ते कसे सांभाळतात, कसं राजसाहेबाचं मन जपतात, ते आम्ही 5 तारखेला नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय मोंटीसिंग जागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जाणार आहोत.